हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आमच्याकडे रात्री पाऊस झाला आणि पाऊस झाल्यामुळे इकडचा कसा कट्टा थोडासा घाण झालता आणि इथं मी बसून नाश्ता करत असते, नाश्ता चहा वगैरे पित असते आणि बसायला वगैरे छान वाटतं. त्यामुळे मी काय केलं होतं, खराब झालं होतं त्यामुळे पाणी मारून स्वच्छ असं धुवून काढायला लागले होते. तर संचितच असतं अधेमध्ये मी करतो मी करतो मी करतो, त्यामुळे खराटा घेऊन आलता आणि खराट्याने त्याचं चालू होतं साफसफाई करायचं काम. थोडंसं त्यांनी केलं, थोडंसं मी केलं आणि मला म्हणत होता मी कसं करतोय ते व्हिडिओ काढून दाखव, त्यामुळे मी तो म्हणतोय म्हणून व्हिडिओ काढला होता. आणि ते बघू शकता असं संचितच्या मनाचं काम आहे. मूड असेल तर संचित अशी छोटी मोठी कामं करत असतो आणि तसं संचित सगळीच कामं करतो, हो ना पिल्लू?
हो मॅडम जी.
कसं आहे मॅडमजी. तर गावाकडे असं खुर्च्या वगैरे विकायला येतात आणि म्हणलं चला आता तुम्हाला पण दाखवू. असा माईक लावतेत आणि मोठा माईक म्हणजे नाही, स्पीकर असतो आणि स्पीकरमधून खुर्च्या घ्या खुर्च्या, नंतर असं विकत वगैरे येतात. नंतर दुपारचं आम्ही जेवण वगैरे केलं आणि कपडे वगैरे लवकरच धुवून घेतले होते, कारण असं आभाळ वगैरे आले की कपडे पटकन धुवून घ्यायचे, म्हणजे कसं वाळतेत पटकन. संध्याकाळच्या वेळेस आम्हाला बनवायचे होते फिश आणि मग ज्यावेळेस फिश वगैरे खायचे असतात मग त्यावेळेस त्यांना जे फिशवाले आहेत त्यांना कॉल करायचा, सांगायचं आम्हाला फिश पाहिजेत, मग ते आणून घरी देतात. आणि मग मी पण चालले होते, संचितचं चाललं होतं मध्ये मध्ये कुरकुरे खात खात फिश बघत होता. नंतर हे असं त्यांच्याजवळ बॉक्स असतो थर्माकॉलचा आणि त्याच्यामध्ये बर्फ आणि बर्फामध्ये असे फिश असतात, एकदम छान ताजे फ्रेश एकदम फिश असतात. आणि रोज ते ताजे ताजे फिश पकडून आणतात आणि रोज असतात येतात विकायला. मग ते सांगत होते 1 किलोपेक्षा जास्त आहेत फिश. दादा म्हणले ठीक आहे असू द्या द्या. मग तेच सगळं साफसफाई सगळी करून देतात, त्यांच्याजवळ सगळं साहित्य म्हणजे ते बरोबरच घेऊन फिरतात. म्हणलं चला आता बघूया आपण. आणि एक फिश थोडासा काळा होता, दादा म्हणले एक फिश काळा कबरा आहे, तर ते म्हणले नर आणि मादी.
आणि ना आणि त्या फिशला आणि तिची स्किन काढली आणि परत त्याला कट केलं आणि परत आमच्या टोकरीमध्ये टाकून ते फिशवाले गेले.
गेले. बघा संचितने एकदम साध्या सोप्या आणि स्पष्ट भाषेमध्ये सगळं सांगून झालं आहे ना पिल्लू.
हे मम्मी.
तर 2-3 दिवस झालं व्हिडिओ आहेत तर माझे आलेच नाहीत मोठे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ येतात पण मोठे व्हिडिओचं झालं काय, आता सध्या आहे आम्ही पंढरपूरमध्ये आणि संचितचं स्कूल 15ला सुरू होणार होतं, त्यामुळे आता इकडे येऊन पण इकडचं पण सगळं आवरायचं होतं, त्यामुळं मग आम्ही आलो आहे आणि 15ला म्हणले आणि आलो आणि आल्यानंतर मग मेसेज आला की संचितचं स्कूल 20 नंतरचा 20ला चालू होणार आहे. त्यामुळं आल्यावर इकडं कसं आलं की मग साफसफाई बाकीचं जे काय सामान वगैरे असतंच की इकडचं तिकडं तिकडचं इकडं करायचं म्हणलं की मग भरपूर कामं असतात.
मग त्यामुळं मला व्हिडिओ एडिट करायला वेळच नाही मिळाला. नंतर पुण्याने आम्ही काय जे सामान आणलं होतं संचितचे,
आणि हे बघा, आणि खूप छान आणि फिशवाल्याने कट केला आणि आता ते फिशवाला गेला. ने हे बघा, इथं माझी मम्मी चांगलं धुतलं आणि एक आणि आता मम्मी ने चहा बनवायला लागली. ने तर ने घ्या, आता मम्मीकडे बोला.
झालं संचित सांगून झालं, चहा बनवायला लागले. तर त्यामुळं आम्ही आलो पंढरपूरला आणि माझं राहिलं मध्ये सांगायचं, संचित बसला की जवळ असं असतं काही ना काहीतरी स्वतःचं पण. आणि मग त्यामुळे आता हे माझे गावाकडचा सगळ्यात शेवटचा आणि लास्टचा व्हिडिओ आहे. आता नंतर ह्याच्यानंतर कधी जाईल तेव्हा होईलच काढणं व्हिडिओ, पण आता वाटत नाही लवकर जाईल, कारण जे काही काम असेल तरच मग दादा जातेत आणि येतेत. त्यामुळे आता संचितचं स्कूल सुरू असल्यामुळं आता मी पंढरपूरमध्येच आहे. हां बोल.
आणि इथं चहापत्ती मम्मी बनवायला लागली आणि
चहापत्ती नाही, चहा बनवते मी.
चहा बनवते.
हां, आणि इथं अद्रक लसूण घेतले आणि फिश फ्राय करायचे होते मला, त्यामुळं ताटामध्येच मसाला वगैरे लावायचा होता मॅरिनेट करण्यासाठी, त्यामुळे मी अद्रक लसूण ताटामध्येच बारीक करते. आणि आता ह्याला सगळं मॅरिनेट करण्यासाठी मी काय काय करते ते पण तुम्हाला सांगते, नाहीतर तुमची ऑलरेडी रेसिपी बघून झाली असेल, त्यामुळे राहू द्या, नाहीतर डबल डबल होते सगळं सांगायचं. कारण मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकत असते, लाँग व्हिडिओ पण टाकत असते आणि माझे शॉर्ट व्हिडिओ पण लाँग व्हिडिओ बघणारे भरपूर जण आहेत. चला तर आता तुम्हाला तर फिश फ्राय कसे केले ते बघायचे असतील तर ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करून झाला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. नंतर भाकरी बनवते आता इथं मकेच्या.
आणि आम्ही आज सकाळची बनवायला लागलोय चहा चपाती. मी तर
चहा चपाती नाही, भाकरी केली. तू शांत बस थोडासा. हां, संचितची मध्ये बडबड असते, त्याला सांगावं लागतं शांत बस. आणि इथं बघू शकता मकेची भाकरी आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि मकेची भाकरी करायचं म्हणलं की पीठ छान व्यवस्थित मळून घ्यावं लागतं. पीठ जर नाही व्यवस्थित मळलं तर मग भाकरी जमत नाहीत चांगल्या. आणि हा माझा गावाकडचा शेवटचा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ पण तसं म्हणलं तर 3-4 दिवस झालं काढून ठेवला आहे, पण अपलोड करायला वेळच मिळाला नाही. व्हिडिओ एडिट करायचं म्हणलं की जास्त टाईम लागतो आणि त्याच्यात हा व्हिडिओ राहिला नाही तर बऱ्याच जणांना वाटेल आता म्हणजे ह्याच्यानंतर आता चिकनचा पण व्हिडिओ येईल, त्यामुळे तुम्हाला वाटेल किती काय काय खाताय, असं झालं तसं झालं, त्यामुळं आताच सांगून ठेवते. लेट व्हिडिओ आहे हा आणि असं होतं कामात असल्यामुळं व्हिडिओ एडिट करायला वेळच नाही मिळाला असं आहे.
खूप फनी व्हिडिओ आहे.
आणि 2 दिवस झालं लाँग व्हिडिओ आलाच नाही. शॉर्ट व्हिडिओ करते अपलोड जसा वेळ मिळेल तसा, पण लाँग व्हिडिओचं कसं व्हिडिओ मोठा असतो, व्हिडिओ मोठ्याला त्याला एडिटिंग करायला वेळ लागतो, मग त्यामुळं एवढा वेळ नाहीच मिळाला मला. आणि आता इथून पुढं आता रोज व्हिडिओ येतील, कारण आता आलो आहे रुटीनमध्ये. नंतर इथं आल्यामुळं कसं, इथं आलं की मग सगळं सामान ठेवायचं होतं. संचितची माझे तिकडून पुण्याने आणलेले कपडे त्यांना सगळ्या घड्या घातल्या, कपाटामध्ये व्यवस्थित ठेवलं. नंतर भांड्याला बाई आहे, भांडी काय सगळी भांडी बाई घासून गेली, मी भरण्या घासल्या, मग तिनं भांडी घासून दिलेली घरात आणून ठेवली. आणि नंतर बाकीचं असतंच इकडचं तिकडचं थोडंफार. आणि आम्ही इकडे यायच्या अगोदर आम्ही गावाला होतो तेव्हाच दादा एक माणूस घेऊन आले, मग ते त्यांनी सगळ्या जाळ्या साफसफाई सगळी त्यांनी केली, सगळे फरशा वगैरे सगळ्या त्यांनी धुतल्या होत्या. त्यामुळे आल्यावर इकडं एवढं काही नाही काम पडलं. पण जे सामान आणलं होतं तिकडून, किराणा भांडी, ते सगळं मांडण्यात लावालावी करण्यातच भरपूर टाईम गेला. त्यामुळं व्हिडिओला काही वेळच मिळाला नाही. वेळ मिळाला की कंटाळा आलेला असायचा, नको वाटत होतं करायला, त्यामुळं ते सगळं राहिलं. तर इथं बघू शकता मस्त अशी आता फिश फ्राय करायला लागले. भाकरी झाल्या की त्याच तव्यामध्ये मी काय केलं, कांदा टोमॅटो भाजून घेतलं आणि इथं फिश फ्राय पण करून घेतले. इथं आता कढई गरम करायला ठेवली, ह्याच्यामध्ये रस्सा बनवून घ्यायचा. आणि हा रवा आणि मसाला आता हा काय ह्याचा काही वापर होणार नाही, त्यामुळे ह्याला दिलं मी कचऱ्यामध्ये टाकून. थोडीफार भांडी पडलेत त्यांना आता थोड्या वेळाने घासायचं. पहिलं म्हणलं आता रस्सा करून घ्यावा. आणि थोडे फिश संचितला पण तळायचे होते, कारण संचित मसाल्यातले फिश फ्राय खात नाही, त्याला तळून मग हे करायचं. नंतर संध्याकाळचं जेवण वगैरे केलं. हा नंतर आम्ही ज्यावेळेस इकडं पंढरपूरला येत होतो तेव्हाचा ब्लॉग आहे, कारण नंतर मला हे ब्लॉग कंटिन्यू करायलाच आला नाही, कारण कामं खूप जास्त होती. काय काय हे बघा इथं भांडी भरून ठेवली होती, जायची सगळी तयारी होती. चला तर मग असं होतं आमचं व्हिडिओ रुटीन. कसं वाटलं नक्कीच.